आज मंत्रालयात एक वेगळंच रूप बघायला मिळालं नरहरी झिरवळांचं. विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ हे कैक दिवसापासून मागणी करतात आहे की आदिवासी समाजाला न्यायिक हक्क मिळावे, पण त्या न्यायी हक्क नाही मिळाल्यामुळेच आज एक उद्रेक झाला आणि तो उद्रेक ह्या इकडे मंत्रालयात पाहायला मिळाला. तो म्हणजे जर तुम्ही बघाल तर तो उद्रेक असा होता की ह्या इकडच्या ह्याच रस्सीच्या साहाय्याने नरहरी झिरवळ आणि त्यांचे सगळे सहकारी इथून खाली उतरले आणि ह्याच नेटमध्ये एकदम आंदोलनाचं स्वरूप घेतलं. जर तुम्ही बघाल तर ह्या इकडे समोर हे जे पत्रव्यवहार त्यांनी जे केलेले होते ते पत्रव्यवहारही त्या ठिकाणी दिसत होते. पण जर तुम्ही प्रामुख्याने जर बघाल तर ह्या इकडे नरहरी झिरवळ काही दिवसापासून आदिवासी समाजासाठी मागण्या करतात आहे, पण त्या मागण्या पूर्ण होत नाही आहेत. म्हणूनच सरकार दरबारी ते आलेले होते आणि त्या सरकार दरबारी त्यांनी जे आंदोलन छेडलं, पण त्या आंदोलनाचं स्वरूप आज खूप मोठ्या पद्धतीत तीव्र दिसलेलं होतं. त्यामुळे जर का बघाल तर नरहरी झिरवळ यांना न्याय मिळेल का आणि सरकार दरबारी आलेल्या नरहरी झिरवळांना न्याय मिळू शकेल का, याच्याचवर आता काही प्रश्नचिन्ह बनत चाललेलं आहे. कॅमेरापर्सन स्वप्नीलसह Chetan Kashikar, news state Maharashtra, Mumbai.